आईच्या दहाव्याचे विधी झाले. कावळा पटकन पिंडाला शिवला. तशी तिची काहीच इच्छा राहिली नव्हती असे म्हणावे लागेल. कृतार्थ होऊन गेली होती ती. दहाव्याला आलेले सर्वजण हळूहळू निघून जाताना सांत्वनपर चार शब्द बोलत होते. यांत्रिकपणे मीना मान हलवत होती. काय चाललंय याची जाणीव मेंदूपर्यंत पोहोचतच नव्हती. सगळं आवरून घरी यायला बारा वाजले. घरात पाय टाकल्याबरोबर आपण काय गमावले याची जाणीव मनाला होऊ लागली. मन ताळ्यावर आले आणि तिने जोरात हंबरडा फोडला. आईशिवाय कोणतेही दुःख सहन करण्याची तिची ही पहिलीच वेळ होती. समजू लागल्यापासून ते जॉब मिळेपर्यंत फक्त तिची आईच तिच्यासोबत होती. लग्न झालं आणि तिच्या नवऱ्याने या जगात प्रवेश केला, पण आईचे स्थान मात्र तेच राहिले. दिवसातून दोनदा तीनदा, कधी जास्त वेळा आईला फोन असायचा. पंधरा दिवसांनी ती आईकडे चक्कर मारायची. लग्न होऊन अशी झाली तरी किती वर्षे होती? अवघी पाच वर्ष. त्यात आईशिवाय आता उरलेले आयुष्य काढायचं हा विचार मीनाला आता सहनच होईना. तिला हुंदक्यावर हुंदके येऊ लागले. आईचे कपाट व्यवस्थित रचून ठेवलेल्या साड्या, ड्रेस पाहून तिचे मन पुन्हा गलबलून आले. आईचे काम व्यवस्थित नीटनेटके होते. तिला पसारा अजिबात आवडत नव्हता. त्यावरून कितीदा तरी आईचे आणि तिचे वाद व्हायचे. त्यावर हात फिरवीत मीना किती वेळ उभी राहिली. यातील प्रत्येक साडी घेताना तिच्या आईचं बोलणं तिला आठवू लागलं. सगळ्या साड्यांच्या खाली एक पॅकेट मीनाला दिसलं. त्या पॅकमधील साडी पाहून मीनाचं मन सात आठ वर्षे मागे गेलं. ती साडी तिच्या आईने मालू आत्यासाठी घेतली होती, पण ती साडी मीनाने आत्याला देऊ दिली नव्हती. कुसुमताईंनी मीनाची आई कुठल्या सरकारी ऑफिसमध्ये नोकरी करत होत्या. मीनाला आपले बाबा आठवतच नव्हते, किंबहुना बाबांच्याकडचे कोणतेच नातेवाईकांचा परिचय नव्हता. हे असे का? आपले बाबा कोण होते? ते कोठे आहेत? काय करतात? याविषयी ती बऱ्याच वेळा आईकडे विचारणा करायची. मी लहान असताना तू मोठी झालीस की तुला सगळं सांगेन असे म्हणून कुसुमताई तिची समजूत घालत असायच्या. शाळेत गेल्यावर मैत्रिणी विचारायच्या, तुझे बाबा कुठे आहेत, काय करतात? त्यावर त्यांनी एक उत्तर दिले होते, माझे बाबा मिलिटरीमध्ये असतात, ते खूप वर्षांनी परत येणार आहेत, असे सर्वांना सांगायचे. मीना तशी समजूतदार मुलगी होती. आपल्या आईला त्रास होईल असे शक्यतो कधी वागत नव्हती.
बाबांबद्दल विचारले की आईला त्रास होतो हे तिला अनुभवाने माहिती झालेले होते. त्यामुळे तिनेही नंतर विचारणे सोडूनच दिले. आई आणि मीना या दोघींचे एक मस्त चिमुकले जग होते. मीनाला मोठे करून तिला घडवण्यासाठी तिची आई जगत होती. आईला सोडून मीना कधी राहिलीही नव्हती किंवा मीनाला सोडून आई पण राहिली नव्हती. त्या दोघींना जायला जास्त ठिकाणं नव्हती. कुसुमताईंच्या माहेरीही त्या फार क्वचितच एखादा दिवस, तेही मीना आठवी नववीला गेल्यानंतर जाऊ लागल्या. मीनाला कधी कधी आईचा खूप राग यायचा. आपल्याला कोणी का बरं नाही असे वाटायचे. आई धड काही सांगत नाही, तिला नेहमी असे वाटायचे. पण आईची तिच्यासाठी करत असलेली धडपड पाहिली की आपल्याशिवाय आईला कोणी नाही याची जाणीव तिला जास्त व्हायची आणि तिचा राग पळून जायचा आणि ती आईला खुश, आनंदी, हसत ठेवण्याच्या प्रयत्नात असायची. मीनाची दहावी झाल्यानंतर तिला पुढच्या शिक्षणासाठी चांगल्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घेऊन जिल्ह्याच्या ठिकाणी हॉस्टेलवर ठेवण्याचे कुसुमताईंनी ठरवले. मीनाला चांगले मार्क्स असल्यामुळे कॉलेजला, हॉस्टेलला दोन्ही ठिकाणी मीनाचा सहज नंबर लागला. आवश्यक ते सामान खरेदी केले आणि तिला आईने हॉस्टेलवर सोडताना आईला खूप रडू कोसळले. आपल्याला आईला सोडून राहावे लागेल म्हणून मीना रडू लागली. त्यावेळी मीनाला समोर बसून कुसुमताईंनी आपल्या जीवनाची सर्व कहाणी ऐकवली. मी दहावी झाले आणि माझे लग्न तुझ्या आजी आजोबांनी शेजारच्या गावातील तुझ्या बाबांशी लावून दिले. मला शिकण्याची आवड होती. घरातील बाकीच्यांचा शिक्षणासाठी विरोध होता, पण तुझ्या बाबांचे प्रोत्साहन होते. मी लग्न झाल्यानंतर पुढे थोडेफार शिकले. पेपरमध्ये नोकरीची जाहिरात दिसली. मी अर्ज टाकला आणि मला सहजच नोकरी लागली. त्यावेळी शिकलेल्या मुली फार कमी असायच्या. मी आणि तुझे बाबा आम्ही दोघेही नोकरीच्या ठिकाणी जाऊन राहू लागलो. माझी नोकरी करण्याला घरच्यांचा विरोध होता. घरची शेती बघायची सोडून हे धंदे कोणी सांगितले असे त्यांना वाटत होते. पण तुझ्या बाबांनी मला साथ दिली. दरम्यान त्यांनाही सैन्य भरतीबद्दल समजले आणि त्यांनी सैन्यामध्ये भरती होण्याचे ठरवले. त्यासाठी प्रयत्न सुरू केले. नशिबाने साथ दिली आणि ते सैन्यात भरती झाले. त्यावेळी तू माझ्या पोटात होतीस. त्यांची नेमणूक काश्मीर बाउंड्रीवर झाली. आम्ही सगळे छान आनंदात होतो. मग तुझा जन्म झाला आणि सहा महिन्यांनी मिलिटरीतून एक पत्र घरी आले. तुझे बाबा बेपत्ता झाले आहेत असे त्या पत्रात लिहिलेले होते. मी माहेरी आले. काहीच सुचत नव्हते. सगळं काही हरवल्यासारखे झाले होते. माहेरी गरिबी, पाठीवर दोन बहिणी, दोन भाऊ व माझ्या पदरात तू. आता या दोघींचीही जबाबदारी आपल्यावरच पडेल अशा विचारांनी माझ्या वडिलांनी दोनच महिन्यात मला माझ्या सासरी नेऊन पोचवले.
आता तू आणि तुझे नशीब असे म्हणून ते परत फिरले. सासरच्यांना आयते कोलीतच मिळाले. त्यांचा विरोध असून मी शिकले होते, नोकरी करायला लागले होते. आमच्या मुलाला हिने आमच्यापासून तोडले, त्याला मिलिटरीत भरती व्हायला लावले आणि आता त्याचे काय केले कोणास ठाऊक, दळभद्री आपू शकुनी असे टोमणे तिला मिळू लागले. सगळं काही इतक्या वेगात घडत होतं की आकलन व्हायलाही वेळ मिळत नव्हता. परिस्थितीतही चहूबाजूंनी अंगावर येत होती. घरच्या लोकांना माझ्या रूपात एक मोलकरीण हवी होती, पण मला ते करायचे नव्हते. तुझे भविष्य मला अंधारात दिसत होते. मी कशीबशी पंधरा दिवस सासरी राहिले आणि त्या पंधरा दिवसात सासरच्यांची खूप ऐकून घेतले. शेवटी तुला घेऊन मी बाहेर पडले. कोणी मला थांब देखील म्हटले नाही की जेवून जा सुद्धा म्हटले नाही. आमचा मुलगा बेपत्ता झाला, त्याला तू कारणीभूत आहेस, तो आल्याशिवाय तोंड दाखवू नकोस अशा शब्दात माझी बोळवण केली. मी एकटी तुला घेऊन पुन्हा माझ्या नोकरीच्या गावी नोकरीवर हजर झाले. पदरात छोटे बाळ, घरी पुरुष माणूस नाही, कशी राहिले असेन मी? पण कामवाल्या काकूंनी तुला सांभाळण्याची जबाबदारी घेतली आणि मी ऑफिसला जाऊ लागले. हळूहळू सगळं जीवन पूर्वपदावर येऊ लागलं. तुझे बाबा नक्की असतीलच असे मला वाटायचे, त्यामुळे त्यांचा कोणताही फोटो मी फ्रेम करून घरात लावला नाही. माझी अजूनही श्रद्धा आहे की ते परत येतील म्हणून, पण आजतागायत ते परत आले नाहीत की त्यांचा फोन, पत्र काहीच नाही. कामवाल्या मावशींच्या जीवावर मी खात्याच्या परीक्षा दिल्या. प्रमोशन मिळाले व पगार वाढला. प्रमोशनमुळे बदली झाली. या गावात आपण आलो तेव्हा तू तिसरीला होतीस. बोलल्याशिवाय माहेरी जायचे नाही, कोणाची मदत घेतली नाही की कुणाला जास्त जवळ फिरकू दिलं नाही. करारीपणे व्यवहारीपणे जगत आले आणि आज या गावात आपले एक छोटेसे चार रूमचे घर आपण बांधले आहे. हक्काचे घर झाले. आता आपल्या दोघींना कोणी कुठे जा म्हणू शकणार नाही ही जाणीव मनाला सुख देऊन गेली. त्यावेळी तू आठवीला होतीस. आता आईवडिलांना माझी आठवण होऊ लागली. आई येऊन घर पाहून चार दिवस राहून गेली. दिवाळीला माझे बाबा स्वतः न्यायला आले. आता नात्यांमधील गंमत संपत आली होती. नात्यांमधील बाभळीच्या काट्यांनी मला कितीतरी बोचकारे काढले होते. जायची इच्छा नव्हती, पण तुला जायला ठिकाण हवे म्हणून मी तुला घेऊन तुझ्या आजोळी गेले. हळूहळू तुझे आजोळ जवळ आले. जाणे येणे वाढले. जुन्या जखमांवर आता खपल्या धरल्या होत्या. आता सर्व काही तुझ्यावर आहे. मी इथपर्यंतची लढाई जिद्दीने लढले. आता तू स्वतःला सिद्ध करून दाखव. आईचे बोलणे मी ऐकत होते. तिला वचन दिले आणि जड अंतःकरणाने मी हॉस्टेलला राहायला आले. आईचे माझ्यावर बारीक लक्ष असायचे.
अचानक येऊन ती बघायची, पण मला कळत होते की माझ्या उज्ज्वल भविष्यासाठी ती हे सर्व करते आहे. स्वतःला सिद्ध करून दाखवण्याची एक जिद्द माझ्याही मनात आकार घेत होती. बारावीला चांगले मार्क्स मिळवून मी एम बी बी एसला गव्हर्मेंट कॉलेजमध्ये लागले. आईचा जीव सुपा एवढा झाला. मी एम बी बी एस झाले, इंटर्नशिप संपली आणि गव्हर्मेंट मेडिकल ऑफिसर म्हणून निवडले गेले. आईला आकाश ठेंगणे झाले होते. तिच्या नजरेतच माझ्याबद्दलचा अपार अभिमान मला दिसायचा. मीनाला आठवले, याच वेळी इतके दिवस कधी चौकशी न करणारी माझी आत्या माझ्या घरी आली आणि दोन दिवस राहिली. तिला वाटले आता मुलगी नोकरीला लागली आहे, संधी साधून घेऊयात. तिने तिच्या मुलासोबत लग्न करण्याविषयी मला आईमार्फत विचारले. मी आईला खूप बोलले आणि नाही म्हणून सांगितले. आईने आत्याला ही साडी घेतली होती. मी तिला ती साडी देऊ दिली नाही. पुढे सोहमसारखा चांगला जोडीदार मिळाला. लग्न झाले, पहिला मुलगा झाला आणि आईला फक्त हर्षवायू व्हायचा बाकी राहिला. इतकी ती सुखावली. माझे सगळे जीवन सार्थकी लागलेले पाहून तिला कृतार्थ झाल्यासारखे वाटायचे. त्यासाठी सारखे ती देवाचे आभार मानायची. मी तिला सांभाळायचे ठरवले होते. मी तिला माझ्याकडे राहायला चल म्हणले की ती काही यायला तयार व्हायची नाही. तिचे मानी मन माझ्याकडे राहायला यायला तयार होत नव्हते. आईची काळजी घेता यावी म्हणून शेवटी मी तिच्या घराजवळच घर घेतले. सगळं सुखात चाललं होतं. सुखाचे दिवस आले होते. पण अचानक आईला हार्ट अटॅक आला आणि ती मला सोडून गेली. तिच्या लाडक्या मिनूला कायमची सोडून आई अनंताच्या प्रवासाला गेली होती. बाळ रडायला लागले तशी ती भानावर आली. आई कुठेच गेली नाही, इथेच असेल ती. माझ्या कर्तव्यात मी कसूर केलेली तिला आवडणार नाही. मीनाने डोळे पुसून बाळाला घेतले आणि ती हॉलमध्ये आली. तिथे बसलेल्या आकाशने हळूच डोळे पुसले. मीनाचे डोळे पुसत आणि आईच्या फोटोकडे पाहत त्यांनी मी मीनाचा आयुष्यभर प्रेमाने सांभाळ करेन असे आईला वचन दिले. आईच्या चेहऱ्यावर समाधानाच्या हास्याची भावना मला जाणवली. रसिक श्रोते हो, ही कथा तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि एक गोड कमेंट द्यायला विसरू नका. हं. जय श्रीराम.